श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सज्जन हो, आता सध्याच्या काळामध्ये स्वतःची वास्तू होणं ही खूप आनंददायी गोष्ट समजली जाते. अनेक प्रकारचे कर्ज काढून, इतरांकडनं उसनंवासनं घेऊन, मदत घेऊन तो घरमालक वास्तू निर्माण करतो, त्या वास्तूमध्ये राहायला जातो. वास्तूमध्ये खूप सुख, शांती, समाधान चालत असतं, काही अडचणी नसतात. एखाद्या वेळा थोडीफार अडचण येते, नाही असं नाही. होतं काय की 2-3 महिने गेले की काही वेळेला एखादी अशुभ घटना घडते, कुठली पण व्हायना किंवा नुकसान व्हायला काय. आता प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये चढ उतारे असतातच. मग अशा वेळेला एक कुठली तरी व्यक्ती, तुमचा मित्र किंवा तुम्ही घेतो, घरामध्ये येतो आणि मग तुम्हाला सांगतो, अरे हे दरवाजा या बाजूला आहे, हा इथं नको, इथं पाहिजे, किचन तुमचं आग्नेयला पाहिजे, तुमचं नेमकं ह्या बाजूला झालं आहे, बेडरूम ह्या बाजूला पाहिजे, ते तुमचं चुकीचं झालं आहे. आणि हे ऐकलं की त्या माणसाच्या डोक्यामध्ये नसलेले विचार, असलेले विचार सगळे डोक्यामध्ये येतात. आणि जो सांगतो त्याला पूर्ण वास्तुशास्त्राचा काही अभ्यास नसतो. कुठल्या तरी ऐकू माहिती आणि त्याने सांगितलेलं असतं की असा पाहिजे, तसं पाहिजे, आणि हे सांगताना तो त्या वास्तूच्या मालकाचं डोकं बिघडून टाकतो. आणि त्यामुळे त्या माणसाला असं वाटतं की आपल्याला हे जे नुकसान झालं आहे किंवा जे काय आपण आजारपण येते ते वास्तुदोषामुळे आहे का काही. एक लक्षात घ्या की कोणत्याही बिल्डरला आत्ता सध्याच्या ओनरशिप फ्लॅट संस्कृतीमध्ये वास्तुशास्त्र आहे, 100% वास्तुशास्त्राचे नियम आहेत आणि ते अत्यंत विचारपूर्वक ऋषीमुनींनी बनवलेले आहेत. परंतु आत्ताच्या काळामध्ये कोणत्याही बिल्डरला, कोणत्याही रचनाकाराला 100% वास्तुशास्त्राचे नियम पाळून वास्तू बांधणे शक्य नाही. कारण लिमिटेड जागामध्ये त्यांनी ते संपूर्ण घराचा प्लॅन केलेला असतो. मग ज्या ठिकाणी आग्नेय कोपरा पाहिजे असतो तो योग्य ठिकाणी मिळत नाही, मग काही ठिकाणी पूर्वेला दरवाजा पाहिजे असतो, मिळत नाही. मग अशा वेळेला काय करायचं? मग ते डोक्यामध्ये येतं की आपलं घर तर वास्तुशास्त्राप्रमाणे नाही, मग आता काय करायचं? मग ज्या वेळेला अशा वेळेला डोक्यात येईल किंवा कोणी डोक्यात भरवेल तेव्हा एक महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारचा विवेक सोडू नका. आपल्या सुखदुःखांसाठी वास्तू हा एक केवळ एक घटक आहे. त्याचं प्रमाण किती की फक्त 10 ते 15% एवढंच फक्त तुमच्या सुखदुःखाला कारणीभूत असेल की वास्तुशास्त्राप्रमाणे वास्तू नसणं म्हणून. याचा अर्थ असा नाही की तुम्ही ही संपूर्ण वास्तू ही पूर्ण दोषपूर्णच आहे, तुम्ही तिथं राहिलं की तुमच्यावरती मोठा आभाळ कोसळणार आहे, असं काहीही होणार नाही आणि होत नाही. त्याप्रमाणे ती सर्व भीती तुम्ही काढून टाका. मग अशा वेळेला योग्य त्या प्रकारे निर्णय, योग्य त्याप्रमाणे विवेक घेऊन असा विचार करावा की माझ्याकडून कळत नकळतपणे काही चुकीचं कर्म तर घडले नसेल ना, की त्यामुळे कर्मामुळे मला हा त्रास होत आहे असं तर नाही ना. असा विचार करावा की यामध्ये जास्तीत जास्त शुभ विचार, जास्तीत जास्त पॉझिटिव्ह, जास्तीत जास्त सकारात्मक विचार करून मला ह्याच वास्तूमध्ये चांगले काही बदल करता येतील का. तर समजा तुमची वास्तुशास्त्र म्हणून वास्तू नाही समजूया, तर अनेक उपाय सांगितलेले की त्याच्यावरती. उदाहरणार्थ प्रत्येक भिंतीवरती अष्टगंधाने स्वस्तिक काढणं, प्रत्येक दरवाजावरती स्वस्तिक काढणं, दरवाजावरती गणपतीचं चित्र किंवा स्वस्तिक, शुभ प्रकारे अशी काही चिन्ह तुम्ही लावा. रोज नियमितपणे तुमच्या घरामध्ये कुलदेवतेचं पूजन करू शकता. रोज नियमितपणे याच्या घरामध्ये तुपाचा दिवा, तेलाचा दिवा आहे, त्या ठिकाणी वास्तुशास्त्राचे नियम काही बाधक ठरत नाहीत. याशिवाय तुमच्या घरामध्ये रोज जास्तीत जास्त <clears throat> सकारात्मक विचार, सकारात्मक वाणी कशी होईल ते पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही प्रकारे वास्तुशास्त्राप्रमाणे आपला फ्लॅट नाही आहे म्हणून तो विकण्याच्या भानगडीत पडू नका किंवा तोडफोड करण्याच्या भानगडीत पडू नका. असे अनेक उपाय आहेत की जे तोडफोड न करता कुठले आहे त्या वास्तूमध्ये तुम्हाला चांगला तो फायदा मिळवून देतील. विशेष म्हणजे कोणतेही वास्तुशास्त्राचे नियम आपल्याला माहीत नसताना, त्या वास्तुशास्त्राच्या नियम डोक्यात नसतानासुद्धा तुमच्या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारची सुखशांतता नांदत असते. परंतु एखादा कुठला तरी प्रसंग होतो आणि आपण मग नर्वस होतो किंवा ते तोडफोड करतो आणि किंवा आपल्याला वाटते की आपण घरच विकून टाकूया. तर तसं न करता विवेक ठेवावा आणि ह्या तुमच्या दुःखाला वास्तू हा केवळ एक छोटासाच घटक आहे. मात्र यामध्ये तुमचं घरातल्या कुटुंबातील लोकांचं ग्रहमान असेल, तुमच्या पूर्वजन्माची सुद्धा कर्मसुद्धा या कर्मामध्ये काही बाधित होत असतात, ते बघितलं पाहिजे. तुमच्या घराण्याकडून न घडलेली कुळधर्म कुळाचार, कारण तुमच्या अगोदरच्या पिढीमध्ये तुमच्या आजोबा पणजोबांनी जे काही कुळधर्म कुळाचार केलेले असतील त्याची पुण्याई तुमच्या घरामध्ये एकदा संपली की पुन्हा दुःखाची मालिका निर्माण होते. ते एक कारण असू शकतं, ते पण पहा. आपले कुलधर्म तर कुलधर्म कुळाचार राहिले आहेत का, कुठलं आपल्याकडं पूजन राहिलेलं आहे का ते बघा. त्यानंतर आपल्याकडनं नकळतपणे एखादा चुकीचा निर्णय पण घेतला जाऊ शकतो, त्यामुळे पण होत असेल.
आणि ह्या सर्व प्रकारामध्ये आपल्याला खूप काही करण्या येण्यासारखं आहे की आहे त्याच वास्तूमध्ये, मग ते वास्तुशास्त्राप्रमाणे असो अथवा नसो, चांगल्या प्रकारे बदल करून घेता येतात. तर काही काही बदल आपण पाहूया. पहिला उपाय म्हणजे रोज नियमितपणे घरातल्या देवांची पूजा व्यवस्थित करणे. अनेक वेळेला काय होते, घरातले जे देव असतात त्या देवांची व्यवस्थित पूजा केलेली नसते. आपल्याला चांगलं आसन लागतं, चांगले कपडे लागतात. मग आता देवांच्या देवघरामध्ये जर पाहिलं तर देवघरामध्ये खूप मोठ्या प्रकारे कचरा साठलेला असतो. देवाच्या खालची जी वस्त्र आहे ते वर्षानुवर्षे बदलले नसतात. काय काय मी ज्यावेळी घरी देवांच्या देवघर पाहतो त्यावेळेला अशा प्रकारे येतात, समय कळकटलेल्या असतात. मग अशा प्रकारचं जीवन जर आपल्यालाच जर योग्य वाटत नसेल तर जो देव, जी कुलदेवता आपल्या संपूर्ण घर चालवते तिचं घर किंवा सद्गुरूंचे देव्हारा कसा असावा तर त्याप्रमाणे व्यवस्थित बदल करा. रोज सकाळी संध्याकाळी तिळाचं तेल असलेला दिवा, तुपाचं निरंजन रोज लावायचं. जर तुमच्या घरामध्ये शक्य असेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा पूर्वेला किंवा अगदी नसेल तर दारामध्ये तुळशी वृंदावन असणं आवश्यक आहे की तुळशी वृंदावनमध्ये घरामध्ये जे काही निगेटिव्ह शक्ती असतात बाहेर घरातमध्ये येणाऱ्या त्या बाहेरच्या बाहेरच थोपवून ठेवल्या जातात. रोज सकाळ संध्याकाळ उंबऱ्याची पूजा करणे हे खूप खूप परिणामकारक ठरतं. आणि दुसरा अजून एक महत्त्वाचा वास्तुदोष कमी करणारा उपाय म्हणजे रोज सकाळी तुमची पूजा झाल्यानंतर जे काही घंटा असते, जो घंटा नाद निर्माण होतो त्या घंटा नादामुळे सुद्धा सगळ्या वास्तूतल्या दुष्ट शक्ती नाहीशा होतात. म्हणून घरापासून प्रवेशद्वारापासून सुरुवात करून पूर्ण घरामध्ये घंटा वाजवत दिली तरीसुद्धा म्हणजे वास्तुदोष कमी होतात. दुसरा अजून एक काय उपाय तर रोज दाराबाहेर न चुकता रांगोळी काढणे. रांगोळीमुळे सुद्धा निगेटिव्ह शक्ती या घरामध्ये येत नाहीत. त्यानंतर प्रवेशद्वारावरती तसेच प्रत्येक भिंतीवर मगाशी सांगितलं त्याप्रमाणे स्वस्तिक काढणे. आणि या अगोदर आपण वास्तू शुद्धीकरणाचा जो काही एपिसोड केला त्याप्रमाणे दर पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी वास्तुशुद्धीकरण करून रोज ही जी प्रार्थना तुमच्याकडनं तुम्हाला मी सांगितली वा पौर्णिमा अमावस्या वास्तुशुद्धीकरणाच्या वेळेला ती प्रार्थना रोजच्या रोज म्हणणं आवश्यक आहे. म्हणजे देवाची पूजा झाली की रोज ती प्रार्थना म्हणायची. रोज जर तुम्ही आठी दिशांना नमस्कार केला की प्राच्य दिशे इंद्राय नमः, अग्नि दिशे अग्नये नमः, दक्षिण दिशे यमाय नमः, नैऋत्य दिशे नैऋत्ये नमः, पश्चिम दिशे वरुणाय नमः, वायव्य दिशे वायव्ये नमः, उत्तर दिशे सोमाय नमः, ईशान दिशे ईशानाय नमः, भूमिये नमः, ब्रह्मणे नमः, अशा दशदिक्पालांचं जरी रोज वंदन केलं तरीसुद्धा तुम्हाला 10 दिशांकडून जे काही निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येत असेल तीसुद्धा निगेटिव्ह एनर्जी घराच्या बाहेरच्या बाहेर थोपवली जाते केवळ ह्या दशदिक्पालांना वंदन केल्यामुळं.
रोज तुम्ही कुठली तरी एखादी साधना किंवा मारुती स्तोत्र रोज पठण करणं किंवा विष्णू सहस्रनाम रोज पठण करणं किंवा रामरक्षेचा रोज पाठ करणं, जे तुम्हाला शक्य असेल, किंवा तुमच्या सद्गुरूंनी दिलेली साधना, सद्गुरूंनी दिलेली जर साधना तुम्ही जर नियमित करत असाल तर तुम्हाला कोणत्याही वास्तुशास्त्राचं भय बाळगण्याचं कारण नाही. त्यानंतर घरात आपण झोपतानासुद्धा आपण कोणत्या दिशेला डोकं करून झोपतो याबद्दलसुद्धा अवलंबून असतं. तर पूर्व आणि दक्षिण दिशेला डोकं करून झोपावं. जर उत्तर दिशेला किंवा पश्चिम दिशेला डोकं करून झोपलं तर निगेटिव्ह विचार आपल्या झोपेमध्ये येण्याची शक्यता असते. म्हणून झोपण्याची दिशा ही पूर्व दिशेला किंवा दक्षिण दिशेला डोकं असणं आवश्यक आहे. दर 10 वर्षांनी घरामध्ये वास्तुशांती करावी. वास्तुशांती करायची म्हणजे घरातल्या घरात करायची. यामध्ये फक्त वास्तुनिक्षेप हा न करता बाकीचे सर्व विधी म्हणजे वास्तुमंडळ पूजन, नवग्रह पूजन हे सगळं करायचं, फक्त वास्तुनिक्षेप करायचा नाही. दर 10 वर्षांनी काय करायची, वास्तुशांती करायची. त्यानंतर वर्षातनं कोणत्या तरी एका दिवशी, मग तुमच्या वाढदिवसाला असेल, कुणी श्रावणामध्ये करेल, गणपतीमध्ये असेल, कुठल्याही तुमच्या इष्टदेवताचं व्यवस्थित पूजन करायचं. म्हणजे विष्णूचे तुम्ही उपासक सत्यनारायण पूजा करा, दत्ताचे उपासक असतात तर सत्यदत्त पूजन करा, गणेशाचे उपासक असतात तर सत्यविनायक पूजन करा. कुलदेवतेची कृपा प्रसाद प्राप्त होण्यासाठी अगदी सोपा असणारा नवरात्र नवदुर्गा होम करा, असतील शक्य तर नवचंडी करा. तुम्हाला जे काय शक्य असेल तर किमान घरामध्ये छोटंसं हवन करा, ज्याला काही खर्च येत नाही. याशिवाय आपल्या उत्पन्नाचा हे लक्षात ठेवा, वास्तू तुम्हाला मिळालेली आहे याचा अर्थ तुमच्या गतजन्मामध्ये काहीतरी सत्कर्म झालेलं आहे. अशी अनेक कुटुंब तुम्हाला दिसतील की यांच्याकडं लाखो करोडो अब्जावधी पैसा आहे, परंतु त्यांना स्वतःची वास्तू लाभत नाही. ते जर भाड्याच्या घरात राहायला गेले तर त्यांचं कल्याण होतं, कारण स्वतःची वास्तू त्यांची होत नाही. भरपूर पैसा आहे पण त्यांच्या नशिबातच स्वतःची वास्तू लाभत नाही, कारण तुमच्याकडून कळत नकळतपणे काहीतरी सत्कर्म झालेलं नसेल तर तुम्हाला वास्तूचा लाभ होत नाही. तुमच्याकडं सत्कर्म झालेला आहे म्हणजे वास्तुदेवतेचं आपल्यावरती ऋण आहे. वास्तुदेवतेच्या प्रित्यर्थ तुम्ही जे काही कमवता त्याच्या किमान 1% किंवा 4% किंवा 5%, 100 रुपये किंवा 1 रुपया बाजूला काढा, 10 रुपये बाजूला काढा, दर महिन्याला ते बाजूला काढायचे. शक्य असेल रोज काढा, जे तुम्हाला शक्य असेल ते. आणि वर्षाच्या अंती किंवा तुम्हाला जेव्हा वाटेल त्या दिवशी ती रक्कम अन्नदानाप्रित्यर्थ वापरा. अन्नदानाप्रित्यर्थ शक्य नसेल तर ज्या ठिकाणी धनाची गरज आहे आणि धनाच्या अभावी अनेक संस्थांची कल्याणकारी कर्म रखडलेली आहेत अशा ठिकाणी तुम्ही ते धन देऊ शकता, जेणेकरून ह्या उपायामुळे सुद्धा वास्तुपुरुषाचा तुमच्यावरती आशीर्वाद लाभू शकतो. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहता त्या वास्तूची शांती म्हणजे वास्तुशांती ज्या दिवशी झाली किंवा वास्तुपूजन ज्या दिवशी झालं तो दिवस म्हणजे वास्तूचा जन्मदिवस समजायचा. जसे आपले वाढदिवस आपण साजरे करतो त्याचप्रमाणे वास्तूचे सुद्धा वर्धापन दिन होणं आवश्यक आहे. मग त्या दिवशी, त्या वर्धापन दिनादिवशी तुम्हाला जे काही शक्य असेल ते पूजन करणं, सत्यनारायण पूजन मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही शक्य असेल तुम्हाला ते पूजन करणं आणि किमान 5 ते 10 लोकांना तरी तुम्ही घरामध्ये लोकांना आमंत्रित करून अन्नदान करणं अपेक्षित आहे. असं अन्नदान केलं की वास्तुपुरुषाचा वर्धापन दिन साजरा झाला. या प्रकारचे जेवढे तुम्हाला शक्य असतील तेवढे तुम्ही उपाय करू शकता. म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे तुमची वास्तू असली काय नसली काय काहीही तुम्हाला फरक पडत नाही. या प्रकारचे तुम्ही उपाय जास्तीत जास्त करून तुम्हाला जास्तीत जास्त सुख शांती समाधान घरामध्ये लाभो अशी मी सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. हा सर्व विभाग कृष्णाच्या चरणी आपण समर्पण करूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. हा भाग आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा आणि हे उपाय करून तुमच्या वास्तूमध्ये काय काय बदल झालेले आहेत हे पण तुम्ही अनुभवू शकता. याचा अनुभव घ्या, नक्कीच होईल. हे सर्व तुम्ही हा सर्व भाग तुम्हाला लोकांना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.